हाय हॅलो फ्रेंड्स, Pooja's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि आमच्या साहेबांचा उपवास असतो, त्यामुळे मी घराची साफ स्वच्छता केली, देवपूजा केली आणि आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. चला तर मग बघूया मी काय बनवते. अगोदर मी कणिक भिजवून घेते, थोडंसं मीठ घालते, म्हणजे आपल्या चपात्या भाज्या तयार होऊस तोपर्यंत छान भिजेल आणि छान होतील. पहा कणिक झाली आहे छान भिजवून आणि आता ही थोड्या वेळ झाकून ठेवूया. भाज्या झाल्या की पोळ्या लाटायला घेऊया आपण. आता मी मटकीची भाजी बनवायला सुरुवात केली आहे. कांदा छान तळून घेते मी. आता राईस भात बनवून घेते मी इकडे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आमरस बनवून तयार झालेला आहे. इकडं भाजी पण छान तयार झाली आहे मटकीची आणि इकडे राईस, जिरा राईस बनवून तयार झालेला आहे. हे पहा, आपली बाकीच्या भाज्या आणि भात होस तर कणिक छान भिजली आहे. आता आपण चपात्या बनवून घेऊ. हे पहा, आपल्या छान चपात्या तयार होत आहेत. कणिक छान भिजली ना, चपात्या पण छान तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा. चला आपण ताट पाहूया.